तलाव आता परवा दिवशी आमच्या एका विद्यमान नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराने मुलाखत देताना सांगितलं की टेंभोड्यातील तलाव हा तर डिसेंबरमध्ये सुकतोय, तुम्ही कधीही जाऊन बघा, माझा तलाव एप्रिल महिन्यामध्ये सुकतोय. त्या जागेमध्ये रात्रीसुद्धा खेळता यावं अशा प्रकार झोतातले आणि एखादा तरी शार्दूल ठाकूर आमच्या पुन्हा टेंभोड्यातनं तयार व्हावा आणि क्रिकेट खेळत असताना अशा प्रकारची ग्राउंड मी विकसित आता नक्की करणार आहे आणि ते केल्याशिवाय मी राहणार नाही. त्याने तिथे फ्लॅट बनले, त्यावेळी मात्र गावाने बोंब केली नाही का तुम्ही क्रिकेटचं ग्राउंड का घालवलं, असं हा त्यांचा मुद्दा आहे. मी लोकप्रतिनिधी आहे, मला माझ्या गावातल्या आणि पंचक्रोशीतल्या विद्यार्थ्यांसाठी खेळाडू करता चांगले ग्राउंड उपलब्ध करून देणं माझं कर्तव्य आहे, हे मी समजतो आणि मी पार पाडेल. आणि माझा मतदारांवर पूर्ण विश्वास आहे. मतदार हे निव्वळ कुणाकडे संख्याबल किती जास्त आहे हे न बघताना विकास पुरुष कोण आहे ते बघून मतदान करतात ह्याची मला खात्री आहे.
नमस्कार, मी प्राची शिरकर. आपण पाहत आहात Prahaar Newsline. Palghar जिल्ह्यातील नगर परिषदेचा प्रचार आता अंतिम टप्प्यात आलेला आहे आणि अशातच आज आपण आलेलो आहोत माजी उपनगराध्यक्ष आणि 2 वेळा माजी नगरसेवक पद भूषवलेले सुभाष विष्णू पाटील सर यांच्याकडे आज आपण चर्चा करणार आहोत. सर, आपलं खूप खूप स्वागत आहे प्रहार न्यूज लाईन मध्ये. काय सांगाल, निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय विजन असेल तुमचं?
सर्वात अगोदर मी माझी आधी ओळख देईल. मी सुभाष विष्णू पाटील, प्रभाग क्रमांक 8चा उमेदवार आहे. माझा आत्ताचा जो प्रभाग आहे LL Tembode, हा पूर्वीचा माझा 12 नंबर प्रभाग होता आणि निवडणुकीच्या जवळजवळ अगदी प्रचार फेऱ्या आमच्या पूर्णच होत आलेल्या आहेत. आत्ता प्रश्न उरला तर फक्त निवडणुकीला सामोरं जाणं, एक चांगलं विजन घेऊन, आणि ते विजन म्हणजे जनतेच्या विकासाकरता, गावाच्या जनतेच्या हिताकरता त्यांना हवा असलेला चांगला विकास हा घडवून आणणं हे आमच्या उमेदवाराचं कर्तव्य असतंय. तर ते कर्तव्य पार पाडत असताना ज्या ज्या समस्यांना सामोरं जावं लागेल त्या सगळ्या समस्यावर मात करून मी माझ्या प्रभागाचा आणि माझ्या प्रभागानंतर palghar nagar परिषदचा विकास कसा साधता येईल हा प्रयत्न नक्कीच करणार आहे आणि त्याच्याकरताच ही निवडणूक मी लढवत आहे.
सर, दुसरा प्रश्न असा की टेंभोडे गावामध्ये आपण मैदान राखू शकलो नाही, तर यावर तुम्ही काय सांगाल?
पण ही विरोधकांची बोंब आहे. याचा अर्थ की सुभाष दादा पाटील, मला दादा सांगतात गावामध्ये आदराने, तर सुभाष दादाने एक ग्राउंड तर केलंच होतं ना palghar nagar परिषदमध्ये. डम्पिंग ग्राउंड माझ्या गावात होतं, त्या डम्पिंग ग्राउंडला तिथलं बंद करून एकता परिषदची निवडणूक ज्यावेळी मी लढवली आणि मी उपनगराध्यक्ष झालो त्यावेळेला माझ्या वडील बंड्या म्हात्रे, अमोल पाटील, मकरंद पाटील अशी असंख्य मंडळी होती. त्या सगळ्यांना घेऊन मी 12.5 एकरचं एक डम्पिंग ग्राउंड मुरेकुरून हद्दीमध्ये केलं. मग माझ्याकडचं जे डम्पिंग ग्राउंड खाली झालं तिथे मी क्रिकेटचं ग्राउंड केलं आणि ते क्रिकेटच्या ग्राउंडवर मी गावातल्या मुलांना खेळायला मी संधी प्राप्त करून दिली. एक 10 एक वर्ष मुलं खेळल्यानंतर ज्या ठिकाणी जिल्ह्याचं विभाजन झालं, palghar ठाणे जिल्ह्याचं, palghar जिल्ह्याची निर्मिती झाली. palghar जिल्ह्याची निर्मिती झाल्यानंतर ते ग्राउंड जिल्हा क्रीडा संकुल म्हणून गेलं मला अतिशय माझ्या हातातनं माझ्या मुलांचं खेळायचं क्रिकेटचं ग्राउंड गेल्याचं जेवढं दुःख आहे तेवढंच आनंद मला हा देखील आहे की जागतिक लेवलचे सगळे खेळ आजच्या घटकेला आंतरराष्ट्रीय पातळीची धावपट्टी तिकडे होते. टेबल टेनिस असेल, निवल टेनिस असेल, हॉकी असेल, फुटबॉल असेल, व्हॉलीबॉल असेल, तरणतला म्हणजे आपण अनेक तिथे त्याच्यामध्ये जिल्ह्याचे विद्यार्थी येतील आणि तिथे शिकतात. आताही काही स्पर्धा होतात, काम चालू आहे. 40 एक करोड रुपयाचा मला वाटतं निधी त्याला लागणार आहे, तोही देखील सुरू आहे येण्याकरता. ते ग्राउंड विकसित होत असताना मला तेवढाच आनंद आहे, कारण ते माझ्या टेंभोड्या हद्दीमध्ये आहे. हे मात्र खरं आहे की माझ्या गावातल्या मुलांची क्रिकेट खेळायची पंचायत झाली. आता मी काय करणार आहे, palghar nagar parishadमध्ये ज्या ज्या प्लॉटवर PG आहे ते ते काही प्लॉटधारक माझ्या संबंधातले आहेत, जवळचे आहेत, त्या जागा नगरपालिका हस्तांतर करून त्यांना त्याचा TDR देऊन त्या जागेमध्ये रात्रीसुद्धा खेळता यावं अशा प्रकार झोतातले आणि एखादा तरी शार्दूल ठाकूर आमच्या पुन्हा टेंभोड्यातनं तयार व्हावा आणि क्रिकेट खेळत असताना अशा प्रकारची ग्राउंड मी विकसित आता नक्की करणार आहे आणि ते केल्याशिवाय मी राहणार नाही. हा मात्र एक गोष्ट मी प्रामुख्याने सांगू इच्छितो की ज्यांनी ह्या ग्राउंडची बोंबाबोंब केली ना, हे ग्राउंड पूर्वीपासून 50 एक वर्षापूर्वी माझ्या विरोधकांच्या स्वतःच्या जमिनीवर खेळलं जायचं, जागेवर खेळलं जायचं. आज त्यांनी मात्र त्या जागा विकसित करायला दिले बांधकाम, त्यांनी तिथे फ्लॅट बांधले. त्यावेळी मात्र गावाने बोंब केली नाही का तुम्ही क्रिकेटचं ग्राउंड का घालवलं, असं हा त्यांचा मुद्दा आहे. मी लोकप्रतिनिधी आहे, मला माझ्या गावातल्या आणि पंचक्रोशीतल्या विद्यार्थ्यांसाठी खेळाडू करता चांगले ग्राउंड उपलब्ध करून देणं माझं कर्तव्य आहे, हे मी समजतो आणि मी पार पाडेल.
आता टेंभोडे गावाचं नागरिकत्व वाढता रस्ते रुंद व्हावे असं तुम्हाला नाही वाटत?
नक्कीच मला वाटतंय, मला असं वाटतं की palghar nagar parishadमध्ये सगळ्यात पहिला एक मोठा प्रयत्न 8 करोड रुपयाचा निधी मला आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिला आणि एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेल्या त्या निधीमुळे कॉलेज रोडला आपण एकदा माझा इंटरव्ह्यू झाला तर कदाचित आपण बघा का तो कॉलेज रोड किंवा palgharमध्ये सगळ्यांना माझी विनंती आहे, आपण जी गटारं बांधतोय ना ती गटारं रस्त्याखाली गेली पाहिजेत, म्हणजे बेस गटारं असली पाहिजेत, सगळा पाणी खालून निचरा होणारा आणि त्याला MP3 MP1 अशा प्रकारचे जे काही पाईप असतील, मी टेक्निकल सगळं तुम्हाला सांगू शकत नाही, अशा प्रकारचे पाईप वगैरे ज्याच्यामध्ये 40-50 टन वजनाचे ट्रक पण धावले पाहिजेत, असे गटारं बांधून त्याच्यावर पूर्णपणे रस्ता जर घेतला, तो रस्ता मी तसा घेतलेला आहे. हा रस्ता palghar nagar parishadमध्ये नंबर 1चा रस्ता आणि सर्वात चांगला केलेला प्रयत्न दिसेल. मी माझ्या वार्डामध्ये आपण अनेक रस्ते जाऊन बघा, गटार बांधत असताना गटार सगळीकडे रस्त्याच्या खाली घेतलेले आहेत. ह्याच्यापुढे palghar nagar parishadला आम्ही विनंती करणार आहोत की जिथे आपले पाईप गटार असतंय तिथला कचरा आणि साठलेला मळ काढण्याकरता ज्या मुंबईमध्ये सक्शन पाईपसारख्या मोठ्या मशिनरी असतात तशी 1-2 मशिनरी palgharमध्ये आली तर कुठेही गटार तुंबणार नाही आणि गटारचं होणार नाही, पण रस्त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे आणि ते करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि आता ह्याच्यानंतर मात्र माझ्या प्रभागामध्ये जो DP तयार झालेला आहे, ज्या DPतनं 24 मीटर, ज्याच्यामध्ये 14 मीटर, 18 मीटर असे जे काही रस्ते आहेत ते देखील मी सीमांकन करून त्या शेतकऱ्यांना त्याचा लाभ देऊन, म्हणजे palghar nagar parishad एखाद्या रस्त्यापुढे जागा गेली तर त्याचा 2.5 पट लाभ असा हा त्याला देत असते त्या शेतकऱ्यांना. त्या शेतकऱ्यांची समजूत घालून त्यांना तो लाभ मिळवून देऊन सर्वप्रथम माझ्या शेतकऱ्यांचा हित साधणं हे देखील माझं कर्तव्य आहे. आणि ते साधून तदनंतर ते रस्ते ताब्यात घेऊन मोठ्या 80-80 फूट रुंदीचे रस्ते या माझ्या गावातनं पालघरला जोडण्याकरता जे आहेत ते करणं माझं कर्तव्य आहे. ते करायचा मी 100% प्रयत्न चालू केलेला आहे.
Palghar nagar parishad भुयारी गटात योजना कधी राबवणार?
2009 आणि 14ची एकदा मी निवडणूक लढवली होती. त्यावेळेला भुयारी गटाराकरता 100 करोड रुपये हा खर्च होता. त्यावेळेला केंद्र सरकारकडनं 90% आणि राज्य सरकारची 10% असा हा निधी होता. त्यावेळेला सगळी योजना आम्ही वायबल सोल्युशनच्या माध्यमातून त्याचा DPR तयार केला. मात्र त्यावेळी विरोधकांनी विरोध घातला आणि तदनंतर ती योजना आमची बासनात गुंडाळली गेली, कारण त्या विरोधामुळे तो जो निधी मिळण्याची वेळ जी होती ती निघून गेली. आत्ता मात्र पालघरचं वाढतं झपाट्याने नागरीकरण लक्षात घेता आणि येणाऱ्या 40 वर्षाची पुढची गरज लक्षात घेताना ज्या पद्धतीने भुयारी गटार करायला पाहिजेत त्याचा DPR हा जवळजवळ 250 करोड रुपयाच्या आसपास आहे. आम्ही आदरणीय आमचे या राज्याचे मुख्यमंत्री असताना पण शिंदे साहेब आणि आता देखील उपमुख्यमंत्री असताना ते पक्षप्रमुख आहेत आणि नगरपालिकेची अडचण लक्षात आणता, कारण भुयारी गटार झालं नाही तर रोगराई वाढत असते, औषध फवारणीचा खर्च वाढत असतोय, उघड्या ह्याच्यावर मच्छर माशा यांच्यावरनं आणखी काय प्रादुर्भाव होतात, तो सगळं बंद करण्याकरता भुयारी गटार हे राबविणे गरजेचं आहे. त्याचा पूर्णपणे DPR तयार झालेला आहे. पाईप कुठून कसे पडतील हे देखील निश्चित झालेलं आहे. पण असं असताना देखील भुयारी गटार जरी झालं तर टेंभोड्याच्या नाल्यातनं जे काही वाहतं पाणी आहे ते भविष्यकाळामध्ये भुयारी गटाराच्या माध्यमातून बंद जरी झालं तरी देखील त्या नाल्याला नैसर्गिकरित्या पाणी जाण्याकरता दोन्ही बाजूच्या RCC wall बांधून मला बोरिवलीमध्ये मी कसा रस्ता बघितला तसा नाल्यावर देखील रस्ता बांधण्याचा माझा एक मानस आहे. त्याची सुरुवात मी शिंदे साहेबांना भेटून लवकरच करणार आहे आणि त्यांच्याकडनं तसा निधी मिळवण्याचा मी 100% प्रयत्न करणार आहे.
या प्रभागाची सर्वात गंभीर आणि जी तातडीनं सोडवायची समस्या आहे अशी कोणती तुम्हाला वाटते?
ती मला तरी आता सध्या जाणवतंय की एका दिवसामध्ये पाणी आणता येत नाही. माझ्याकडे जे गेल्या 25 वर्षामध्ये पाण्याच्या लाईन ज्या होत्या त्या अजूनही त्याच मापाच्या आहेत आणि भविष्य काळामध्ये तेवढंच नागरीकरण जर वाढलं तर पिण्याचं पाणी त्यांना कसं देता येईल, कारण लोकप्रतिनिधी म्हटला की मग त्याला पाण्याची समस्या सर्वात आधी सोडवता आली पाहिजेत. म्हणून मी शिंदे साहेबांच्या कानावर ही गोष्ट घातल्यानंतर टेंभोड्याला पाणी पुरवठा चांगल्या पद्धतीने व्हावा ह्याकरता त्यांनी मला 4 करोड रुपयाचा निधी दिलेला आहे. त्या 4 करोड रुपयाच्या निधीमध्ये आम्ही गोठणपूर येथे 10 दशलक्ष लिटरची एक टाकी बांधतोय आणि माझं अर्ध गाव त्या बाजूने कसं कंट्रोल होईल ह्याचा प्रयत्न चालू केलेला आहे. संबंधित निधी नगरपालिकेला येऊन पडल्या कारणाने त्याचे टेंडर देखील झालेले आहेत. कदाचित निवडणुकीनंतर ती टेंडर प्रक्रिया पूर्ण झाल्यानंतर ते ओपन होतील आणि एखाद्या कॉन्ट्रॅक्टरला काम मिळेल, त्याच्याकडनं लवकरात लवकर काम करून लवकरात लवकर टाकी उभी करून पुन्हा जास्तीत जास्त पाणी माझ्या ह्या प्रभागाला कसं देता येईल त्याचा 100% प्रयत्न मी केलेला आहे.
आता तलावाचं सुशोभीकरणासाठी तुम्ही मोठा निधी उपलब्ध केला, पण तलावाचं पाणी काढण्यासाठी जो खर्च आहे तो विरोधकांकडून त्याचा त्याच मुद्द्याचा गाजावाजा केला गेला, त्यावर काय सांगाल तुम्ही?
काय आहे मॅडम, विरोधकांनी तळाव ही फार मोठी गोष्ट आहे. मी धन्यवाद देईल आमचे कलेक्टर गुरसल साहेबांना, ते आता सध्या इथे मिळत नाहीत, का त्यांनी palghar nagar parishad हद्दीतले सगळे तलाव नगरपालिकेच्या मालकीचे केले आणि ते केल्या असल्या कारणाने आम्हाला त्याच्यावर निधी आणता आला. आता प्रश्न असा आहे, मागे एक आता पत्र ह्याच्यामध्ये पेपरमध्ये बातमी आली, तलावाचं पाणी काढण्याकरता 26 लाख खर्च हा कशा करता? तलाव आता परवा दिवशी आमच्या एका विद्यमान नगराध्यक्ष पदाच्या उमेदवाराने मुलाखत देताना सांगितलं की तेंबडातील तलाव हा तर डिसेंबरमध्ये सुकतोय, तुम्ही कधीही जाऊन बघा, माझा तलाव एप्रिल महिन्यामध्ये सुकतोय आणि सद्यस्थितीमध्ये वातावरणातल्या बदलामुळे मेमध्ये पाऊस चालू होतोय. 10 करोड रुपयाचा निधी हा नगरपालिकेचा निधी नाही मिळत, हा मंत्रालयातनं आपण निधी आणलेला आहे. याला काही निकष असतात, हा निधी वापरला गेला नाही तर तो पुन्हा परत जाऊ शकतोय. अशा स्थितीमध्ये मी जर ते पाणी काढून लवकर कामाला सुरुवात केली नाही तर माझ्या तळ्याचं मोठं विस्तार आहे, मोठं हे आहे. त्या तळावाच्या सुशोभीकरणामध्ये पालघरच्या जरी माझ्या गावात असलं, एका अल्ल्याळी माझ्या प्रभागामध्ये अल्ल्याळीमध्ये बर्म्या तलावाचं मी काम केलं, त्या बर्म्या तलावामधलं मी देखील असं पाणी काढलं तेव्हाच मला बांधकाम करता आलं. हे काय दरवर्षी पाणी काढावं लागणार नाही आहे. एक वर्ष जेव्हा मी तळ्याचं बांधकाम करतोय त्यावेळेला ते पाणी काढावं लागणार आणि त्याचं देखील पाणी काढण्याचे जे रेट आहे ते काही मी निश्चित केलेलं नाही. कुठल्याही एखादा अंदाजपत्रक तयार झाल्यानंतर महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाकडे ते जात आहे. स्क्रुटनीमध्ये जाऊन तदनंतर त्यांना हे पटतंय का हा खर्च योग्य आहे की अयोग्य, त्यावेळेला त्याला मान्यता मिळते, कौन्सिलची मान्यता असते. सगळं घेऊन आपण ज्यावेळी काम करतोय, हे काम कुणाच्या स्वार्थाकरता नाही, तर माझ्या गावातलं palghar nagar परिषदेच्या मालकीचं लवकरात लवकर तळाचं सुशोभीकरण करता यावं. कारण मी अजून जर 2 वर्ष थांबलो तर 26 लाख रुपये पाणी काढण्याचे गेले असं म्हणतात ना, त्याच्यावर कदाचित पुन्हा 15 करोड रुपये वाढलेले असतील काम करण्याकरता, तर तोही पैसा भविष्यकाळामध्ये वाचणार आहे म्हणून हा प्रयत्न केलेला
आतापर्यंत सर तुम्ही उपनगराध्यक्ष राहिलेले आहात, माजी नगरसेवक सुद्धा राहिलेले आहात, अशी पदं तुम्ही भूषवलेली आहेत, पण तुम्ही सामाजिक कार्यक्रम कोणकोणते केलेले आहेत या प्रभागासाठी?
आहे. मी राजकारणात येतो, मी शेतकरी कुटुंबातला आहे. माझी सगळ्यात मोठी आवड आहे शेती, आणि शेती आवड असल्याकारणाने माझ्याकडे इयत्ता 4थी 5वी 7वी शिकलेलं, माझंही शिक्षण तसं फार मोठं असं नाही आहे मॅडम. मी प्रामाणिकपणे कबूल करतोय की मी इयत्ता 7वीच आहे. विजन असलं की सगळं काय करता येतंय. आम्ही माझ्या आधी पहिले शेतकऱ्यांना सगळ्यांना पहिलं बारमाही बागायत करणं शिकवलं, त्यांच्याकरता वेगवेगळे शेतकऱ्यांची नवीन प्रदर्शनं भरवली, नवनवीन व्हरायटी जाती, नवीन नवीन भाजीपाल्याच्या सगळ्या विकसित जाती आणल्या. आणि आज माझा शेतकरी बांधव तेंबोड्यामध्ये जी 50-100 एकर शेती करतोय, बागायत करतोय, त्याच्यावर कमीत कमी 200 तरी माझ्या मजूर बांधवांना, मग ते आदिवासी असोत इतर असू देत, त्यांना रोजगार उपलब्ध होतोय. त्यांच्यामुळे त्यांची पोटं प्रामाणिकपणे भरतात आणि शेती आजच्या युगात त्यांनी टिकवली गेली पाहिजे असं आहेच.
दुसरी गोष्ट अशी, सामाजिक उपक्रमात आम्ही आलोय तर मी स्वतः क्रिकेट खेळायचो, मी व्हॉलीबॉल खेळायचो, क्रिकेट ग्राउंड आम्ही विकसित केलं. मी जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा भरवलेल्या आहेत. मी माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने कुणाला अशा पार्ट्या देत बसण्यापेक्षा मागील वर्षीच्या वाढदिवसामध्ये मी 200 बेंच बनवले, ते आपल्या जिथे जिथे कॉम्प्लेक्स आहेत तिथे दिले, लोकांना बसण्याकरता सार्वजनिक ठिकाणी ठेवले. मी मागच्या एका माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी 500 पॅन कार्ड काढून दिले. असे काही उपक्रम आहेत. त्याच्यानंतर माझी नायर हॉस्पिटलमध्ये खूप चांगल्या पद्धतीने ओळख. त्या नायर हॉस्पिटलमध्ये गेल्या 20-30 वर्षामध्ये माझ्याकडनं 5-1 हजार रुपये रुग्णाचे उपचार हे माझ्या टेंभोड्यामध्ये बसून फोनवरून तिथे झालेले आहेत. काही डॉक्टर मित्रांच्या ओळखी असल्यामुळे ते तसे उपचार मला करता आले. आरोग्य शिबिरं मी भरवलेले आहेत. या टेंभोड्याचा एक दवाखाना बंद करायची पाळी आली होती नगर परिषदेने कोरोना काळानंतर. मी त्यांना सांगितलं की गरिबाला 500 रुपये फी डॉक्टरला भरणं परवडणार नाही, म्हणून त्या दवाखान्याला देखील चालू करून त्याची पत्र बदलणे, त्याची शौचालयाची दुरुस्ती करणे, त्यांना लागणाऱ्या मूलभूत सुविधा मिळवून देणं, या सगळ्या गोष्टी मी माझ्या खर्चातनं देखील करायचा प्रयत्न करतोय. मी अनेक अशी कामं जी केलेली आहेत. गावामध्ये कोणी जर मृत असेल त्याला या गावामध्ये सार्वजनिक दिवाळीची निर्मिती करणे, सार्वजनिक होळी करणे, सार्वजनिक नवरात्र एकच करणे, गावाला एकत्र घेऊन जाणे, गावातील मंदिरं सगळी विकसित केली आणि ते करत असताना त्याचा भंडारा चांगल्या पद्धतीने होत असताना अख्ख्या गावाला एकत्र ठेवण्याचं काम करण्याचं सौभाग्य मला प्राप्त झालं. ही माझ्या सामाजिक कामाची आहे. अनेक कामं अशी केलेली आहेत. रोड मिरर आहे, आता मी बसवले रोड मिरर. त्याच्यानंतर पावसाळ्यामध्ये जनतेला त्रास व्हावा नाही म्हणून 1000 छत्र्यांचं वाटप मी केलं. पण त्याचे फोटो काढून वाटणं हे मी असं समजतोय का मी केलेलं काम मी लोकांना दाखवण्याकरतोय, तसं मला करायला आवडत नाही. मी माझ्या मनाच्या समाधानाकरता, मी तर जगतोच पण इतरांनी पण जगावं, त्याचंही काय भलं करता आलं तर करता यावं या उद्देशाने कामं केलेली आहेत.
निवडून आल्यावर पहिल्याच वर्षी कोणकोणती कामं हाती घेणार आहेत, कोणकोणत्या कामाच्या योजना आहेत ज्या तुम्ही ठरवलेल्या आहेत?
नुकताच श्री क्षेत्र टेंभोडे असा आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या सूचनेप्रमाणे गणेशदादा नाईक यांनी देखील त्याला हे दिलं. ह्या टेंभोड्यामध्ये श्री क्षेत्र म्हणजे संजीवन समाधी आहे. त्या मंदिरामध्ये येणारे भाविक अनेक आहेत, त्यांना इथे राहता यावं, टिकता यावं म्हणून मी तुम्हाला आता थोड्या वेळापूर्वी एका प्रश्नामध्ये आलं होतं की डीपी रस्ते विकसित करणे, पण याच गावामधला पारंपरिक सगळा हा लाईट व्यवस्था जी अंडरग्राऊंड करून एक 10 एक 15 एक करोड रुपयाचा खर्च मंत्रालयातनं आणून आपण तसा निधी या गावाचे सगळे पोल पारंपरिक पद्धतीचे काढून मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या पद्धतीने आहे तशा करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. अनेक उद्यानं विकसित करण्याचा मी प्रयत्न करणार आहे. पाण्याची व्यवस्था तुम्हाला सांगितली त्याला प्राथमिकता देणार आहे. आणि छोटी मोठी सगळी जी कामं आहेत, म्हणजे मला असं वाटतंय का माझं टेंभोडे हे palghar nagar parishadच्या पश्चिमेला आहे आणि कधी आपण आपल्या देशामध्ये पश्चिमेकडनं पूर्वेकडे जे वारे वाहतात त्यांना विकासाचे वारे म्हणता येईल. मी असा विकास माझ्या गावातनं palgharकडे घेऊन जाणार आहे.
पालघरमधील टेंभोडे गावात जसं तुम्ही म्हणालात तसं टेंभोडे गावाच्या किंवा प्रभागाच्या नागरिकांना तुम्ही काय आवाहन कराल?
मी एवढंच म्हणेल, माझ्या गावामध्ये सगळ्याच जाती धर्माची मंडळी राहतात. या देशामध्ये आपल्याला सगळ्यांना अगदी शांततेने नांदायचं असेल, देश जागतिक लेवलकडे आता झेप घेत आहे, महासत्ता होत आहे आपला देश, अशा वेळेला आपल्या गावातलं योगदान देखील तेवढं असणं गरजेचं आहे. मी माझ्या नागरिकांना माझं गाव स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याकरता palghar nagar परिषदने मूलभूत सुविधा ज्या करून दिलेल्या आहेत, उदाहरणार्थ कचऱ्याच्या पेटी असेल तर कचरा त्याच्यामध्ये टाका. तुम्ही कामावर निघून जात असाल तर पाहिजे मला सांगा, त्या ठिकाणी मी माझ्या स्वखर्चाने आणखी एक कचऱ्या पेटी तुम्हाला देईल म्हणून. माझे कचरा उचलणारे मंडळीच असतात. आपलं गाव स्वच्छ झालं पाहिजे, सुंदर झालं पाहिजे, याचा प्रयत्न निव्वळ प्रशासनावर न ठेवताना आपलं देखील त्यात सहकार्य असलं पाहिजे. अशा प्रकारचं मी नागरिकांना आवाहन करेल, कारण स्वच्छ टेंभोडे सुंदर टेंभोडे ही व्याख्या या भविष्यकाळामध्ये पालघरवासियांनी बोलून दाखवली पाहिजेत माझ्या गावाकडे बघताना.
आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्याच्यामध्ये तिहेरी लढत पाहायला मिळते आपल्याला. प्रत्येकाचा स्वतंत्र पक्ष आहे आणि त्यामध्ये तुम्ही तुमची मुख्य लढत कोणाशी असं तुम्हाला वाटतं?
माझी लढत ही टेंभोड्यामध्ये अनेक वेळा, कारण मी बऱ्याच वेळा जेव्हा जेव्हा पदावर आलो त्यावेळी विकास केलेला आहे आणि खूप काही राजकीय पक्षातल्या काही मंडळींना मग विकास करणारा माणूस आवडत नाही, राजकीय पक्षातल्या काही मंडळींना, पदाधिकाऱ्यांना, मग अशा वेळेला विरोध होणं साहजिक आहे. आता देखील माझ्याबरोबर उबाठा आहे, उबाठा असून त्याच्यावरील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आहे, काँग्रेस पार्टी आहे, जनता दल आहे, बहुजन विकास आघाडी आहे, त्यांच्यासोबत मनसेसारखे काही मंडळी आहेत. एवढ्या जणांबरोबर माझी लढाई असल्याकारणाने राहुल प्रकाश पाटील असे जे उमेदवार आहेत त्यांच्याबरोबर माझी खऱ्या अर्थाने लढत होईल असं मला वाटतंय. आणि माझा मतदारांवर पूर्ण विश्वास आहे. मतदार हे निव्वळ कोणाकडे संख्याबल किती जास्त आहे हे न बघताना विकास पुरुष कोण आहे ते बघून मतदान करतात ह्याची मला खात्री आहे. ह्याही वेळेला कदाचित तसंच घडेल ह्याची देखील मला पूर्णपणे खात्री.
धन्यवाद सर, आपण चांगली मुलाखत दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. येणाऱ्या निवडणुकीसाठी प्रहारकडून आपल्याला खूप खूप शुभेच्छा. कॅमेरामॅन साक्षी खाडेसोबत मी प्राची शिरकर, palghar प्रहार.